हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
अलीकडेच नांदेड जिल्ह्याच्या किनवट विधानसभा मतदारसंघात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारल्यानंतर किनवट तालुक्यातील अप्पारापेठ येथील नागरिकांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केल्याने भाजपाला पुन्हा एक हादरा बसला आहे.
अलीकडेच नांदेड जिल्ह्याच्या किनवट आणि माहूर तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं बाजी मारल्यानंतर भारतीय जनता पक्षाला पुन्हा एक धक्का बसला आहे. किनवट तालुक्याच्या अप्पाराव पेठ येथील सर्वच घटकातील वयोवृद्ध व तरुण कार्यकर्त्यांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या समक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय. खरं तर भारतीय जनता पक्षानं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत अबकी बार मोदी सरकारचा नारा देत भारतीय जनता पक्षाचा गाजावाजा केला होता. बेरोजगार तरुणांसाठी करोडो नोकऱ्या दिल्या जातील अशा भूलथापा देऊन नवयुवक तरुणांना भाजप सरकारनं खोटं आश्वासन दिलं होतं. खोटे आश्वासन देणाऱ्या भाजप सरकारला कंटाळून अखेर अप्पारापेठ येथील सर्वच घटकातील ज्येष्ठ नागरिक, नवयुवक, बेरोजगार तरुणांनी पुन्हा राष्ट्रवादी अशा घोषणा देत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला आहे. किनवट तालुक्यात अप्पारपेठ येथील खाजगी मंगल कार्यालयात पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या गावकऱ्यांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी मनेर वारलू, महादेव कोळी, धनगर व रेड्डी समाजाच्या शेकडो बेरोजगार युवकांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत बेरोजगार तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. प्रदीप नाईक तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, राष्ट्रवादीचा विजय असो, राष्ट्रवादी पुन्हा अशा घोषणा देत यावेळी नवयुवक तरुणांनी जल्लोष केला आहे. माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध पदाधिकाऱ्यांच्या विविध पदावर नियुक्त्या करण्यात आल्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सरकार असताना किनवट माहूर तालुक्यात केलेल्या विकास कामाचा पाढा वाचत प्रदीप नाईक यांनी भाजपावर जहरी टीका केली.
एक जगह ऐसा धक्का धक्का हुआ, अरे बोला बिरादर का खेत आ गया क्या, महाराष्ट्र लग गया. ऐसी परिस्थिति ऐसी परिस्थिति अपना तालुके का कर डाले. आज आम आदमी को वो आदमी मिलता नहीं, आम आदमी को वो आदमी दिखता नहीं. आए क्या बहुत सारे लोग? मेरे घर के दरवाजे चौबीस घंटे खुले रहते, कोई भी आया तो उसको चाय पानी नाश्ता वगैरह पूछते. मैं घर में नहीं रहा तो भी हमारे घर के घर के भाई लोगों को अच्छा बात करके, नाश्ता करके, चाय पानी पिला के उनका काम करने का हम कोशिश करते.
आमदार निवडून येतात मात्र जनतेशी सुसंवाद ठेवत नाहीत, मात्र आपले दार कधीही खुले असतात असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. काही का असेना मात्र दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाचे नुकसान होताना दिसत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. अशीच परिस्थिती कायम राहिली तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला भरपूर मतं मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. Bureau report, Marathwada news.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.